रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन झालीतील नवीन महाशिवरात्र निमित्त महादेवाचे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. दर्शन घेतलं पायरीचं, फुल मी वाहिलं जाईचं. दर्शन घेतलं पायरीचं, फुल मी वाहिलं जाईचं. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. दर्शन घेतलं नंदीचं, फुल मी वाहिले झेंडूचं. दर्शन घेतलं नंदीचं, फुल मी वाहिलं झेंडूचं. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहीन शेंडीचं. दर्शन घेतलं पिंडीचं, नारळ मी वाहीन शेंडीचं. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन, महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. दर्शन घेतलं पार्वतीचं हळदी कुंकुमानाचं. दर्शन घेतलं पार्वतीचं हळदी कुंकुमानाचं. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. प्रदक्षिणा घातली मंदिराला, सौभाग्य मागते देवाला. प्रदक्षिणा घातली मंदिराला, सौभाग्य मागते देवाला. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. महादेवाला घालते पाणी, मुखी गाऊ दे तुझी गाणी. महादेवाला घालते पाणी, मुखी गाऊ दे तुझी गाणी. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. घंटा मंदिरी वाजला खणखण, घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन. महादेवाला घालते दूध, सदैव राहू दे नामात धुंद. महादेवाला घालते दूध, सदैव राहू दे नामात धुंद. घंटा मंदिरी वाजला खणखण, महादेवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन, शंभू देवाला बेल मी वाहीन.
महादेवाला लावते भस्म, सर्वांचे दुःख कर नष्ट. महादेवाला लावते भस्म, सर्वांचे दुःख कर नष्ट. घंटा मंदिरी वाजला खनखन, घंटा मंदिरी वाजला खनखन. महादेवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन, शंभू देवाला बेलमी वाहीन.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.